जय टायगर मित्रांनो, दोन दिवसापूर्वी बीड जिल्ह्यामधून अंबाजोगाई तालुक्यामधून एका अनोळखी व्यक्तीचा मला कॉल आला होता. कोर्ट मॅरेज करून मला मदत मागण्यासाठी कॉल केला होता आणि मी माझ्या पर्सनल कामामध्ये, पर्सनल माझ्या कार्यक्रमामध्ये असल्यामुळे मी त्याला मदत करू शकलो नाही. थोड्या वेळात कॉल करतो म्हणून त्याला मी सांगितलं, पण मला आठवण आलं नाही मला कॉल करायचं त्याला. आणि आज मला कळालं की जे कोर्ट मॅरेज करून त्यांनी त्यांच्या समोरचे जे मुली होते, मुलीचे फॅमिली फॅमिलीच्या लोकांनी त्याच्यावरती तलवार तलवारनं त्याला त्याच्या तलवारनं मारून त्याची हत्या करण्यात आली आणि खूपच दुःख दुःखाची गोष्ट मला वाटते. आणि मी जे निस्वार्थपणे पूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर काम करत आहे मित्रांनो, त्यासाठी मी आज जे कोर्ट मॅरेज करतात त्यांना मी सगळ्यात मोठं आव्हान करतो. कोर्ट मॅरेजनुसार तुम्ही तुमच्या मॅरेज सर्टिफिकेटनुसार तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या एस पी ऑफिसकडून तुम्ही पोलीस प्रोटेक्शन घेऊ शकता. जिल्हा तुमच्या जिल्ह्याचे एस पी साहेब तुम्हाला जर पोलीस प्रोटेक्शन देत नसेल तर तुम्ही हायकोर्टनुसार तुम्ही हायकोर्टच्या माध्यमातून सुद्धा घेऊ शकता. आर्टिकल दोनशे सव्वीसनुसार तुमचं वकील नेमणुका करून तुम्ही तिथून पण घेऊ शकता मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेपर्यंत जे कोर्ट मॅरेज करतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. आणि मित्रा, मी तुला मदत करू शकलो नाही, सॉरी. खरंच खरंच खूप वाईट वाटलं मला, कारण की मी निस्वार्थपणे पूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर काम करत आहे मित्रांनो, पण माझ्या पर्सनल कामामध्ये असल्यामुळे मी त्याला मी मला आठवण आणली, मी त्याला मदत करायला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो.